जुनी कामठी पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गार्ड रेजिमेंटल सेंटर (GRC) Kamthi येथील 15 सैनिक रविवारी सुट्टीचा दिवस असल्याने कन्हान बाजार येथे साहित्य खरेदी करण्यासाठी गेले असता दुपारी 4 वाजताच्या सुमारास सर्व सैनिक दोन ऑटो करून परत कामठी सैनिक प्रशिक्षण केंद्रात जाण्याकरिता निघाले होते. ऑटो क्रमांक MH 49 AR 7433 मध्ये आठ सैनिक बसून नागपूर जबलपूर राष्ट्रीय महामार्गाने कामठीकडे निघाले असता कन्हान नदी पुलावर विरुद्ध दिशेने नागपूरवरून शिवनी मध्य प्रदेशकडे जाणारी पवन ट्रॅव्हल्स बस क्रमांक MH 31 AFC 457 ऑटोला जबर धडक दिल्याने ऑटोचा चुराडा झाला. अपघात होताच नागरिक व दुसऱ्या ऑटोमधील सैनिक जुनी कामठीचे ठाणेदार प्रशांत जुंबळे सहाय्यकासह घटनास्थळी जाऊन त्यांनी ट्रॅव्हल्स बसमध्ये फसलेले ऑटोला बाहेर काढून दुसऱ्या वाहनाने गंभीर जखमी सैनिकांना कामठी उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. ऑटोचालकाची प्रकृती गंभीर असल्याने अरविंद विघ्नेश्वर डी प्रधान, नाभारत्नम धीरज रॉय व ऑटोचालक शंकर विठ्ठलराव खरागमनवार वय वर्ष 50 राहणार गोराबाजार मेयो हॉस्पिटल येथे उपचारासाठी तर पी कुमार जाधव शेख कुमार मरगण यांना कामठी नागपूर मार्गावरील आशा हॉस्पिटल येथे खाजगी रुग्णालयात उपचारासाठी भरती केले आहे. उपचारादरम्यान रात्री 9:15च्या दरम्यान सुमारास न्यू हॉस्पिटल येथे विघ्नेश जी धीरज रॉय या दोन सैनिकांचा मृत्यू झाल्याची माहिती जुनी कामठी पोलिसांनी दिली.